जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru या यूट्यूब चॅनलवर. सध्या संभाजीनगरमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेटियर लागू करावा आणि मराठवाड्यापुरता आरक्षण मिळावं म्हणून एक उपोषण चालू आहे. त्या उपोषणाला जवळपास 10 दिवस झालेले आहेत आणि हे उपोषण करत आहेत राजश्रीताई पाटील. आता मूळ मुद्दा असा आहे की जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली एकीकडे मागच्या वर्षभरापासून आंदोलन, उपोषण आणि लढा चालू असताना अचानकपणे मराठवाड्याच्या संभाजीनगर येथे हे उपोषण कसं सुरू झालं, या उपोषणामध्ये ह्या उपोषणकर्त्यांच्या पाठीमागे कोण कोण आहे किंवा हे उपोषण नेमकं कशासाठी होते आहे, याच्यामध्ये काही आहे का किंवा याच्यातून काही वेगळ्या गोष्टी बाहेर पडत आहेत का किंवा हे खरंच समाजासाठी तळमळीनं केलं गेलेलं उपोषण आहे, असे वेगवेगळे प्रश्नचिन्ह आहेत. समाजामध्ये चर्चा आहे की हे आंदोलनात फूट पाडण्यासाठीचं उपोषण आहे. काही जण म्हणतायत की नाही नाही, की ती मुलगी जी करत आहे ते योग्य आहे आणि हे उपोषण ती मराठा समाजासाठी करत आहे म्हणून तिचं कौतुकही केलं पाहिजे, तिथं स्वतः जरांगे पाटलांनी गेलं पाहिजे, तिला भेटलं पाहिजे. तर वेगवेगळे विषय आहेत हे, पण नेमकं या आंदोलनाचं खरं वास्तव काय आहे, या आंदोलनामध्ये किंवा या उपोषणामध्ये ही जी उपोषणकर्ती ताई आहे राजश्री ताई उमरे पाटील म्हणून, तर ही नेमक्या ताई कोण आहेत, त्यांचा पूर्वाश्रमीचा कोणत्या पक्षाशी काही संबंध आहे का किंवा त्या मुळात कोण आहेत किंवा या आंदोलनाच्या पाठीमागे कोण कोण आहे. या आंदोलनाला 8 ते 10 दिवसामध्येच एवढे मोठमोठे मंत्री येऊन भेटले, एवढं सगळं मीडिया कव्हरेज मिळाले, म्हणजे याच्यामध्ये काही आहे का किंवा खरंच हे समाजासाठीचं आंदोलन आहे, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ पाहण्याच्या पूर्वी सुरुवातीला तुम्हाला मी एक छोटीशी क्लिप दाखवणार आहे, ती क्लिप पहिले पाहून घ्या.
पण जर आम्हाला म्हणायचं आहे कशाला पूर्ण maharashtra, आम्हाला maharashtra ला आरक्षण देऊ नका असं आम्ही म्हणत नाही. अहो, आमचा मराठवाडा आज जर कोण विचारलं तर दुष्काळ प्रदेश म्हणतो. आपले मराठवाड्याचे लोक जर शेतमजुरी करतात, तिथं खुरपायला जातात, तर काय अर्थ राहिलाय मराठवाड्यात?
की 17 सप्टेंबरपर्यंत जर का आमच्या शासनाने या मागण्या मान्य नाही केल्या तर आमचा मराठवाडा आम्हाला स्वतंत्र करून द्या. आज मराठवाड्याची परिस्थिती आंदोलनं मोर्चे करून रेड झोनमध्ये आमचा मराठवाडा नेऊन ठेवलाय. जर का 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या 18 सप्टेंबरला मी याच ठिकाणी माझा देहत्याग करेल.
बघा, ताईंनी असं म्हटलंय की मी जर 17 सप्टेंबरपर्यंत जर आरक्षण नाही मिळालं मराठा समाजाला तर मी देहत्याग करेल. म्हणजे इतक्या टोकाचं पाऊल राजश्री ताईंनी मराठा समाजासाठी उचललंय, याचं मला कौतुक आहे आणि अभिमानही आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की जेव्हा आपण राजश्री ताईच्या फेसबुक अकाउंटला गेलो, त्यांची दोन वेगवेगळी अकाउंट्स आहेत आणि या दोन्ही अकाउंट्सला जेव्हा आपण पाहिलं किंवा त्यांचं 4 वर्षापूर्वीचं एक अक्षय राठोड नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवर जाऊन सुद्धा आपण त्यांच्याबद्दलची माहिती घेतली. ते अगदी 4-5 वर्षापासून शिवव्याख्यात्या म्हणून काम करतात आणि मग त्यांची जेव्हा आपण माहिती घेतली तेव्हा पुढे काही माहिती आली, ती माहिती परत एकदा एक फोटो पहा, तुम्हाला फोटो दिसत असेल आता पाठीमागे आपल्या किंवा सोबत, की या फोटोमध्ये जर पाहिलं आपण तर 10/10/2023 रोजीची एक त्यांच्या फेसबुकवर केलेली पोस्ट आहे आणि त्या पोस्टमध्ये हा जो फोटो आहे या फोटोमध्ये 6 नंबरला त्यांचं नाव आहे आणि त्यांचं नाव आहे राजश्रीताई अक्षय राठोड आणि त्यांना माहूर तालुक्याचं भाजपाचं महिलांचं युवा जिल्हा तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे, तालुका अध्यक्ष म्हणून. आता मूळ मुद्दा असा आहे की संभाजीनगरमध्ये उपोषणाला बसलेला असताना त्यांचं नाव आहे राजश्रीताई उमरे पाटील आणि 10/10/2023ला BJPचे तालुका अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, तेव्हा मात्र त्यांचं नाव आहे राजश्रीताई अक्षय राठोड. मग राजश्री अक्षय राठोड आणि राजश्री ताई उमरे पाटील ह्या दोन महिला एकच आहेत का? तर हे सुद्धा आपण तपासणी केली. आपण त्यांच्याच फेसबुकच्या अकाउंटला गेलो तर त्यांच्या फेसबुकच्या अकाउंटला सुरुवातीच्या ज्या काही पोस्ट आहेत त्या सगळ्या राजश्री अक्षय राठोड नावानं आहेत, त्या सुद्धा तुम्ही पाहू शकता. ही एकदा क्लिप पहा, त्यांनी स्वतःचं नाव या क्लिपमध्ये काय सांगितलं ते तुम्ही ऐका.
जाईल सांगेल गाथा तुमच्या पराक्रमाची, आठवण सदा करून देईल मराठ्यांच्या इतिहासाची. मी राजश्री राठोड, शिवरायांच्या विचारांचा जागर करण्यासाठी.
म्हणजे मुळात राजश्री ताई ह्या राठोड आहेत, म्हणजेच बंजारा समाजाच्या आहेत आणि बंजारा समाजाच्या असून त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या माहूरच्या तालुका अध्यक्ष असून त्याचबरोबर त्यांनी आत्तापर्यंत जे काही कार्यक्रम घेतले त्याच्यामध्ये सरकारच्या वतीनं जे काही स्पर्धा परीक्षा ठेवण्यात आलेल्या होत्या किंवा जिथं काही भाषण स्पर्धा होत्या किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारच्या कॅम्पेनिंगमध्ये ते आहेत, वेगवेगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये सभा घेण्यामध्ये त्या पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुती सरकारच्या प्रचार यंत्रणेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. एवढं सगळं केलेलं काम असताना वर्षभरापूर्वीच त्यांची तालुका अध्यक्ष म्हणून, महिला तालुका अध्यक्ष म्हणून निवड झालेली असताना अचानकपणे त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कामापासून स्वतःला वेगळं केलं, सरकारच्या कामापासून स्वतःला वेगळं केलं. विशेष म्हणजे स्वतः त्या राठोड असताना सुद्धा उमरे पाटील झाल्यात. आता याच्या मागची काय स्टोरी आहे ती मला माहीत नाही की मुळात त्या राठोड असताना उमरे पाटील कशा झाल्या आपल्याला ते माहीत नाही. त्याबद्दल आपण थोडीफार माहिती घेतली, पण ती इथे मला शेअर करण्यासाठी जे काही ऑथेंटिक पाहिजे होती माहिती ती ऑथेंटिक मिळाली नाही म्हणून मी ती शेअर करणार नाही. पण मूळ मुद्दा असा आहे की एका बंजारा समाजाच्या मुलीनं, एका ताईनं मराठा समाजासाठी एवढं मोठं देहत्यागाचं आंदोलन करणं आणि त्याचबरोबर त्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्ष असणं, त्याचबरोबर त्यांनी कॅम्पेनिंग केलेली असणं पक्षासाठी, हे सगळं खूप साऱ्या शंका निर्माण करते अशी लोकांमध्ये चर्चा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की हे आंदोलन जिथं संभाजीनगरमध्ये चालू आहे त्या संभाजीनगरमध्ये त्यांच्या अवतीभोवती जर तुम्ही पाहिलं असेल किंवा त्यांच्यासोबतचे लोक पाहिले असतील तर त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर विनोद पाटील आहेत ज्यांनी लोकसभेचं तिकीट भारतीय जनता पार्टीकडून मागितलं होतं. आणखी त्याच्या पुढे जाऊन सांगायचं असेल तर त्याच्यामध्ये किशोर चव्हाण सुद्धा आहेत, जे जुने एकेकाळचे जरांगे पाटलांचे सहकारी म्हणून ओळखले जातात, पण सध्या त्यांनी वेगवेगळ्या चॅनल्सवर जाऊन जरांगे पाटलांच्या विरोधात गरळ ओकायला सुरुवात केली. आता हेच किशोर चव्हाणांबद्दल जेव्हा मला माहिती मिळाली तेव्हा हे काल परवाच पुण्याला गेलेले होते आणि सुशील कुलकर्णी जे अनालायझर नावाचं चॅनल आहे त्यांच्याकडे हे 2 तास बसलेले होते आणि त्यांच्याकडे तिथं बसलेले असताना एका आपल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना तिथून पाहिलं तर त्यांच्या ऑफिसमध्ये गेलेलं पाहिलं, तिथं त्यांनी 1-1.5 तास 2 तास जे काही घातलं ते सुद्धा त्यांनी पाहिलं. तसं सगळं त्यांनी आपल्याला हे केलेलं आहे. पण आपल्याला त्याच्यावरून गरज नाही, कोण माणूस कोणाला कुठं जाऊन भेटतो याच्यावरून आपल्याला घेणं देणं नाही. पण आपल्याला एक गोष्ट नक्की माहीत असेल की सुशील कुलकर्णी अनालायझर नावाचं चॅनल चालवतात, जे कायम मराठा समाजाच्या आणि या जरांगे पाटलांच्या विरोधात व्हिडिओ बनवतात. त्यांचा एक छुपा अजेंडा आहे आणि असा छुपा अजेंडा असलेल्या आणि BJP पुरस्कृत पत्रकार असलेल्या माणसाकडे किशोर चव्हाण सारखा माणूस 2-2 तास जाऊन बसतो आणि तोही त्याच्यासोबत BJPचे पदाधिकारी घेऊन जातो. म्हणजे या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या आंदोलनाला 8 दिवसामध्ये अगदी मंत्री येतात, मोठमोठे लोक येतात, भेट देतात आणि आता 17 सप्टेंबरला असं कळतंय की संभाजीनगरमध्ये राज्यपाल स्वतः येणार, मुख्यमंत्री येणार, दोन्ही उपमुख्यमंत्री येणार, हे सगळे राजश्रीताई यांना भेटणार आहेत. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तुम्ही तर ज्या माणसानं 20 वर्ष लढा उभारला जरांगे पाटलांनी, त्या माणसाला 20 वर्ष लागली लोकांपर्यंत पोहोचायला. पण राजश्रीताई राठोड उर्फ राजश्रीताई उमरे पाटील ह्या मात्र 8 दिवसामध्ये सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचल्या आणि लोकांमधून किंवा त्यांच्याकडून सांगण्यात येते की जरांगे पाटील इथे एकदाही भेटायला आले नाही, जरांगे पाटलांनी भेटायला यायला पाहिजे. तर मूळ मुद्दा असा आहे की ताईचा हेतू शुद्ध असेल की नाही, ही एक पहिली शंका आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कदाचित ताई ह्या सगळ्या षडयंत्राला बळी तर पडत नाही ना, म्हणजे त्यांना देहत्याग करण्यापर्यंत जर उत्सुक कोणी जर त्यांना हे करत असेल, उकसवत असेल किंवा त्या पद्धतीनं त्या पक्षाच्या कार्यकर्ते आहेत म्हणून किंवा त्या या पक्षाशी संबंधित आहेत म्हणून त्यांना मुद्दामून तर कोणी जबरदस्तीनं उपोषणाला बसवलंय का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. किंवा मुद्दामून बसवलं नसेल तर त्यांना गोड बोलून किंवा तुम्हाला पक्षात काही मोठं पद देतो म्हणून उपोषणाला बसवलंय का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजे हे आंदोलन जे आहे किंवा हे संभाजीनगरचं जे उपोषण आहे राजश्रीताई पाटील उर्फ राठोड यांचं, हे आंदोलन हे 100% पुरस्कृत आंदोलन असल्याचं याच्यातून समोर येत आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या आंदोलनाला राजकीय पाठबळ आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये उभी फूट पाडण्यासाठीचं हे आंदोलन आहे, हे इथं स्पष्ट होतं. आता या आंदोलनातून जेव्हा प्रेक्षक हा व्हिडिओ पाहतील तेव्हा मला मूळ मुद्दा हा एक साधा प्रश्न विचारायचा की ताईची भावना शुद्ध असेल तर हरकत नाही, आपण त्याचं स्वागत करू, आपण त्याला पाठिंबा देऊ. पण ताईंनी वर्षभरापूर्वी BJPचं तालुका अध्यक्षपद उपभोगणं, त्याचबरोबर विविध कॅम्पेनिंगमध्ये सहभाग होणं, त्याचबरोबर त्या मूळच्या मराठा नसून सुद्धा मराठा समाजासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात देहत्याग करणं, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या संशय निर्माण करतात. आणि म्हणून समाजानं, माझं स्पष्ट मत आहे की मराठा समाजानं पूर्ण ताकदीनिशी जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहावं. आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की अशा पद्धतीनं हे पुरस्कृत आंदोलन जर तुम्ही चालवत असाल तर ती अत्यंत वाईट परिस्थिती आहे. तुम्ही इतके घाणेरडे प्रयत्न करत आहात, तुम्ही जितके जास्त असे वाईट आणि चुकीचे प्रयत्न करताल ते सगळे बाहेर येतीलच, मीडियामध्ये कळतीलच, ते लोकांना समजतीलच, तितकं तितकं तुमचं जास्त डॅमेज होईल, तुमच्या पक्षाला तेवढं जास्त नुकसान होईल. म्हणजे मुळात मला असं वाटायला लागलं आता की स्वतः महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं असं ठरवलंय का की महाराष्ट्रातली BJP इथं संपून टाकायची म्हणून, किंवा भारतीय जनता पक्षाचं जे काही सरकार आहे त्या सरकारला स्वतः स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायचा का, हा प्रश्न इथं महत्त्वाचा आहे. जनतेला परत एकदा विनंती करतो की जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरतेनं उभं राहा आणि अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्या संशयास्पद आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं ATM guru हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता सुद्धा 85 ते 90% जे दर्शक आहेत हे चॅनल सबस्क्राईब करता न पाहताय. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो परत एकदा की इथला सगळा मीडिया विरोधात गेलेला असताना इथला सगळा मीडिया अशा यांना हे करत असताना जर आपला स्वतःचा मराठी मीडिया म्हणून किंवा जरांगे पाटलांच्या सोशल मीडियाचं एक मोठं काम आपण करत आहोत म्हणून हे तुम्ही सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांनी, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.